नगरपालिकेच्या निवडणुकांकरिता सर्व राजकीय पक्षांनी जोरदार तयारीला सुरुवात केली आहे. निवडणूक 2 डिसेंबर रोजी होणार आहे. महायुतीतील शिंदे गटाने राष्ट्रवादीसोबत युती करणार नसल्याचे संकेत देताच दोनही पक्षात मोठी चढाओढ सुरू झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने स्वबळावर निवडणूक लढवण्याची तयारी वेगाने सुरू केली आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेनेला मोठा धक्का देत शिंदे गटाच्या माजी नगरसेविका, उपशहर संघटक आमदार महेंद्र थोरवे यांचे मानसपुत्र दिनेश जाधव तसेच मनसेचे निष्ठावंत जिल्हा सरचिटणीस JP Patil तसेच 3 माजी नगरसेवकांसह असंख्य कार्यकर्त्यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षात प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला आहे. सुधाकर घारे यांना राष्ट्रवादी पक्षाने उमेदवारी दिली नव्हती. सर्व पदाधिकाऱ्यांनी सामूहिक राजीनामे दिले होते. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत त्यांचा पराभव झाला होता. पराभवानंतर सुधाकर घारे यांना प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेंनी पक्षात सामावून घेत जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी दिली. त्यानंतर घारे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची नव्याने मोर्चेबांधणी सुरू केली असून प्रदेश उपाध्यक्ष सुनील पाटील, विधानसभा अध्यक्ष अश्विनी पाटील, शहराध्यक्ष मनीष यादव यांच्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेशाचा कार्यक्रम कर्जत येथील रॉयल गार्डन सभागृहात संपन्न झाला. याप्रसंगी प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे, प्रदेश सरचिटणीस दत्ताजीराव मसूरकर, अशोक भोपतराव, युवक जिल्हाध्यक्ष अंकित साखरे, जिल्हा प्रवक्ता भरत भगत, बंधू पाटील, विधानसभा अध्यक्ष अश्विनी पाटील यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. शिंदे गटाच्या माजी नगरसेविका मेधा वाडकर तसेच माजी नगरसेवक सुभाष घासे, मधुकर दळवी, राजन साखरे यांच्यासह शिंदे आंग्रे यांच्यासह आमदार महेंद्र थोरवे यांचे मानसपुत्र दिनेश जाधव, शिंदे गटाच्या उपशहर संघटक विवेक आंग्रे, भाजपकडून थेट नगराध्यक्षपदाची निवडणूक काही मताने पराभूत झालेल्या हेमा अनिल अनिवार, त्यांच्या सासू माजी नगरसेविका चंद्रभागा चंद्रप्पा अनिवार, माजी नगरसेवक रमेश शेट्टे यांचा मुलगा संदेश शेट्टे तसेच मनसेचे निष्ठावंत जिल्हा सरचिटणीस JP Patil यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षात पक्षप्रवेश केल्याने खोपोली शहरात अजित पवार पक्षाची ताकद वाढली आहे. Bureau report, News 46, Raigad, Khopoli.